नमस्कार. कबीरायनमध्ये मी Mandakini Sapkal आपलं पुन्हा एकदा स्वागत करते. कबीरायन यामध्ये आपण पाहणार आहोत संत कबीरांचे दोहे आणि त्या दोह्यांचा मराठी अर्थ. भव्य दिव्य अशा निसर्गात माणूस राहतो. निसर्गातील हवा, पाणी, माती, झाडे, पशुपक्षी, डोंगर, टेकड्या या सर्वांचा पुरेपूर उपभोग घेतो. यातूनच मीच श्रेष्ठ ही अहंकाराची भावना त्याच्या मनात निर्माण होते. अशा मानवाला कबीर सांगतात, दोहा क्रमांक बारा, माटी कहे कुम्हार से तू क्या रोंदे मोय, एक दिन ऐसा आएगा मैं रोंदूंगी तोय. मराठी दोहा, माती म्हणते कुंभाराला तू काय मळतो मला, एक दिवस येईल असा मी मळेन तुला. इथे माती हे प्रकृती आणि वेळ यांचे प्रतीक आहे, तर मानव हा अहंकाराचे आणि शक्तीचे प्रतीक आहे. कुंभार जेव्हा मातीपासून भांडी बनवतो तेव्हा तिला आपल्या पायाखाली घेऊन मळतो. एक प्रकारे तो मातीला क्षुल्लक लेखतो, पायदळी तुडवतो. पण माती त्याला म्हणते, एक दिवस असाही येईल की मी तुला मळेन. जन्माला येणाऱ्या प्रत्येक जीवाचा अंत असतो. एक ना एक दिवस त्याला या मातीतच मिसळायचे असते. मानवी जीवन हे किती क्षणभंगूर आहे हे कबीर या दोह्याच्या माध्यमातून सांगतात आणि म्हणतात, माटी कहे कुमार से तू क्या रोंदे मोय, एक दिन ऐसा आएगा मैं रोंदूंगी तोय. धन्यवाद.